आई तुळजाभवानीचं नाव घेतलं की आपल्या मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. आई म्हणजे शक्ती, भक्ती आणि आधार. आणि यासाठीच आईच्या दर्शनासाठी आपल्याला तुळजापूरला जाण्याची गरज नाही, कारण आईचं दर्शन आपण आपल्या ठाण्यामध्येच घेऊ शकतो. नमस्कार, मी सौरभ, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग असा आहे की ज्यामध्ये आपण आई तुळजाभवानीशी जोडले जाणार आहोत. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ठाणे पाचपाखाडी येथे आपल्या आई तुळजाभवानीचं मंदिर नवीन स्थापन झालं आहे 30 एप्रिल अक्षय तृतीयाच्या दिवशी. सो आज आपण तिकडेच मंदिराला भेट देणार आहोत. ते मंदिर कसं आहे, तिकडचा टायमिंग काय, तिकडे तुम्ही कसे पोहोचू शकता, प्लस त्या मंदिराचं पूर्ण सिनेमॅटिक व्ह्यू तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. सो हा व्लॉग एंडपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका.
ठाण्याच्या पाचपाखाडी गणेशवाडीत भागात उभारलेलं हे तुळजाभवानी देवीचं नवं मंदिर भक्ताच्या श्रद्धेचं नवं केंद्र ठरत आहे. या मंदिराची कल्पना आणि संकल्पना राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मांडली होती. अखेर अनेक वर्षाच्या मेहनतीनंतर 30 एप्रिल 2025 अक्षय तृतीयाला शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या हस्ते या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. देवीची मूर्ती ही 2004 साली आंध्र प्रदेशातील कुशल कारागिरांनी साकारली आहे. ही मूर्ती मूळ तुळजापूरच्या तुळजाभवानी सारखीच असून ती पाहिल्यावर मन भरून येतं. मंदिर बांधताना हेमाडपंथी शैली वापरली गेली आहे. विशेष म्हणजे येथे कोठेही सिमेंट किंवा स्टील वापरलं नाही. मंदिरात एकूण 26 खांब आहेत. हे सर्व खांब एकाच दगडापासून बनवले गेले असून यावर कोरीव काम केले आहे. या मंदिरात तब्बल 36 गजमुख आहेत आणि प्रत्येक भागात बारीक सारीक कलाकुसर केलेली आहे. मंदिराचं काम अतिशय नेटकं आणि देखणं आहे, जसं एखादं वास्तुकला मंदिरच. सकाळपासून रात्रीपर्यंत येथे दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी असते. मंदिर उघडतं सकाळी 5 वाजता आणि बंद होतं रात्री 9:30 वाजता.
सो मित्रांनो, हे होतं आपल्या ठाण्यातील आई तुळजाभवानी मातेचं नवीन उभारलेलं मंदिर. सो बाय the आता मी तुम्हाला सांगतो इकडे तुम्हाला यायचं कसं आहे. तर हे ठाणे स्टेशनपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. सो तुम्ही ऑटोने येऊ शकता. मीटरच्या ऑटोने आला तुमचे 40 ते 50 रुपये जास्तीत जास्त होतील. बाकी इकडे जवळच आहे. ऑटोवाल्यांना जर तुम्ही डायरेक्ट प्लेस सांगितलं तर ते डायरेक्ट मंदिराच्या बाहेर येऊन सोडतात. आणि हे जास्त असं आतमध्ये वगैरे नाही, जास्त मेन रोडवरतीच आहे. सो तुम्ही इकडे बिंदासपणे येऊ शकता.
सो आता हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, ही जी मंदिराबद्दल जी मी इन्फॉर्मेशन सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असल्यास त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्लॉगमध्ये. टाटा.